शिक्षणासंदर्भात विचार करताना मला एक गोष्ट नेहमीच खटकते, म्हणजे अगदी PG, LKG, UKGपासून विद्यार्थ्यांना 1-2 किलोमीटरवरून क्लासला घेऊन जाताना मी ज्यावेळी पालकांना पाहतो, सर्वसाधारणपणे आजकालचे जे पालक आहेत किंवा त्यांची त्या मुलांची जी आई आहे ती बऱ्यापैकी शिक्षित असते. आता PG, LKG, UKGमध्ये फक्त अक्षर ओळख, इंग्लिश असेल तर 26 लेटर्स आणि काही वर्ड्स एवढंच शिकवलं जातं. आता त्यासाठी जर आपल्याला क्लासला जावं लागत असेल तर सुशिक्षित बायकांच्या बरोबर लग्न करण्याचा फायदा काय? आता यामध्ये आणखीन एक सूर असा उमटतो की मुलं आमचं ऐकत नाही. आता जर मुलं लहानपणीच ऐकत नसतील तर ती मोठेपणी कशी ऐकतील, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न. आणि आपली मुलं दुसऱ्यांच्यापेक्षा आपल्या कंट्रोलमध्ये जास्त असावीत आणि आपलं अनुकरण त्यांनी करावं, आपल्याबरोबर जास्त काळ व्यतीत करावा, असं ॲक्च्युली पालकांना वाटायला हवं. तसंच आणखीन काही विद्यार्थी पाठीला बॅगा अडकून या क्लासपासून त्या क्लासला, त्या क्लासवरून या क्लासला, गणिताच्या क्लासवरून कॉम्प्युटरच्या क्लासला, कॉम्प्युटरच्या क्लासवरून इंग्लिशच्या क्लासला, अशा वेगवेगळ्या क्लासला रेगोट्या मारताना दिसतात किंवा फिरताना दिसतात, चकरा मारताना, रेगोट्या मारताना म्हणण्यापेक्षा चकरा मारताना दिसतात. आता गंमत अशी आहे, एकच विद्यार्थी जर हे सगळे विषय जर शिकणार असेल तर एकच चांगला शिक्षक त्यांना शिकवणारा नको का? आणि असा शिक्षक आपण बघून द्यायला नको का की जो एकच विषय, मी दहावीपर्यंतची गोष्ट करतोय, मी स्पेशलायझेशनच्या बाबतीत बोलत नाही. आता ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये स्पेशलायझेशन करणार असेल तर ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमधला PhD झालेला शिक्षक निवडणं ठीक आहे, पण दहावीपर्यंत सर्वसाधारणपणे जे काही विषय आहेत ते एका चांगल्या शिक्षकाला सगळे विषय शिकवता येणं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यासाठी एक्सपर्टची आवश्यकता नाही. जर एका विद्यार्थ्याला सगळेच विषय शिकायचे आहेत तर एका शिक्षकाला सगळेच विषय शिकवता यायला पाहिजेत, या मताशी मी ठाम आहे. आता राहता राहिला प्रश्न सध्याची परीक्षा पद्धती, कॉपी करण्याची सिस्टीम किंवा घोकंपट्टींची उदाहरणं. आता सर्वसाधारणपणे महत्त्वाचं काय आहे आणि परीक्षेत काय येऊ शकतं हे अंदाजे आधी सांगितलं जातं आणि तेच त्यापैकीच नेमकं परीक्षेमध्ये येतं आणि मग सगळ्यांनाच एवढे गुण मिळतात की गुणांचा फुगवटा हा खूप मोठा असतो. कारण यामध्ये एक बेसिक फायदा शाळांचा काय असतो तर पालकांना माझा विद्यार्थी हुशार आहे हे दिसायला हवं.
आता नक्की हुशार आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी काय करायला हवं पालकांनी? पालकांनी इतर शाळांच्या किंवा इतर शिक्षकांच्याकडून किंवा संबंधित त्यांच्या विद्यार्थ्यांशी संबंधित नसलेल्या शिक्षकांच्याकडून त्याची उलट तपासणी करायला हवी किंवा सेकंड ओपिनियन घ्यायला हवा. तर हे सगळं चित्र बघितल्यानंतर असं वाटतं की नेमकं चाललंय तरी काय, हे थोडंसं विस्कटलेलं आणि थोडंसं म्हणजे विस्कटलेलं म्हणण्यापेक्षा थोडंसं हे गणित जे आहे सर्वसाधारणपणे शिक्षणाचं, हे थोडंसं विचित्रच वाटतं. पालकांनी खरोखर या गोष्टीचा विचार करायला हवा की माझा विद्यार्थी कोणत्याही क्लासला जात असेल तर नेमका काय शिकून आला, मग गेल्या वर्षीपेक्षा त्याची यावर्षी प्रगती का नाही, त्यानं वहीच्या शेवटच्या पानावर काय लिहिलेलं आहे, वह्या कशा मेंटेन केलेल्या आहेत आणि नेमकं तो शाळेला जाऊन करतो काय, हे पालकांच्या लक्षात यायला हवं. फी भरली म्हणजे माझी जबाबदारी संपली हा एक गैरसमज अलीकडच्या पालकांचा आहे. आता IIT JEE अकॅडमीच्या बाबतीत पण असंच आहे. एखाद्या अकॅडमीमध्ये 1600 लोक ॲडमिशन्स घेतात. माझं असं म्हणणं नाही की सगळ्यांनीच टॉप यावं, पण 1600 लोक ॲडमिशन घेतल्यानंतर IITची परीक्षा क्रॅक करणारे साधारणपणे 20 ते 25च विद्यार्थी त्यांच्याकडे असतात. मग बाकीच्या विद्यार्थ्यांना नेमकं काय शिकवलं? ठीक आहे, त्यांची गुणवत्ता जर कमी असेल तर ते साधारणपणे 70-80 पर्सेंटाईलच्या तरी आजूबाजूला पाहिजेत. काही अगदी 40 पर्सेंटाईलपर्यंत येतात, 30 पर्सेंटाईलपर्यंत येतात. मग हे 2 वर्ष तुमच्या लक्षात काय येत नाही, त्या अकॅडमीच्या लक्षात काय येत नाही की बाबा याला काहीच कळत नाही, किंवा त्या पालकांना सुद्धा लक्षात काय येत नाही की याला काहीच कळत नाही. सगळं झाल्यानंतर, पैसे बुडल्यानंतर लक्षात येतं अनेकांच्या की आपण घालवलेले पैसे सगळे वाया गेले. आणि ते एकंदरीत शिक्षण पद्धतीला किंवा एकंदरीत शिक्षणालाच नावं ठेवायला मागे पुढे पाहत नाही. तर पालकांनी या सगळ्या गोष्टीचा विचार करावा आणि योग्य तो निर्णय घ्यावा. बालवाडीतली LKG, UKG आणि PGसाठी किती रक्कम आपण मोजायला हवी आणि किती त्यांच्याकडून कष्ट करायला हवं, करून घ्यायला हवं. तसंच आता आणखीन एक गंमत सांगायची राहिलीच माझ्याकडून की प्रोजेक्ट जे करायला सांगितलेले असतात त्यातले 80% प्रोजेक्ट्स पालक करून देतात, तर त्या प्रोजेक्टला अर्थच काय? वर्कबुक हे शाळेतच सोडवून दिले जात असतील तर त्या वर्कबुकला किंवा व्यवसाय मालेला अर्थच काय? अशा पद्धतीचे एक ना अनेक प्रश्न आज इथे उपस्थित आहेत, आज इथे उपस्थित करू शकतो. मला जास्त काही बोलायचं नाही. बऱ्यापैकी मला काय म्हणायचं आहे ते तुमच्या लक्षात आले असेल. धन्यवाद.